देसाई यांच्यामध्ये एक बैठक पार पडली आणि यामध्ये आता पाहायला
साहेब, दोन बैठक झाली तुमची जिल्हा
काही पार पडली नाही.
गेलं तर अ, रामराजे नाईक निंबाळकर
परिषद अनुषंगाने काय
शंभूराज शंभूराज देसाईंनी, अरे हो बाबा, शंभूराज देसाईंनी आम्हाला नवीन घरात चहा पाणी केलं, त्याच्याबद्दल काही केलं
या ठिकाणी आले आहेत. महाराज साहेब, काय सांगाल?
तुमची राजकीय भूमिका काय?
नो भूमिका. चला,
काय जिल्हा परिषद काय करणार आहे तुम्ही?
जिल्हा परिषदसाठी काय बैठक झाली
नाही काय माहिती शिवसेना.
महाराज साहेब, पालकमंत्र्यांसोबत बैठक झाली.
महाराज साहेब? महाराज साहेब सोड, बैठक बैठक काय झाली महाराज साहेब?
जाऊन दे बाबा, सांगितलं चहा पाणी झालं,
आणि
चहा गोड होता का कसा होता?
चांगला होता. हे दारू.
एक- एकंदरीत जर बघायला गेलं तर या ठिकाणी रामराजे नाईक निंबाळकर गेले, संजीवराजे नाईक निंबाळकर देखील या ठिकाणी जाताना आपल्याला पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी बैठक.
अरे मागे ये.
काका
काका काय चर्चा
काका, काय झालं?
काय बैठक?
काय झालं काका?
काका, बैठक काय झाली?
बैठक बैठक काय झाली? काय अं, जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने बैठक झाली का?
हा, थोडस जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने काय जिल्ह्यामध्ये परिस्थिती काय करता येईल आपल्याला, कसं काय करता येईल.
राष्ट्रवादी आणि शिवसेनेची बैठक झाली, भाजप यामध्ये कुठे दिसली नाही.
भाजपला का डावललं? हा, भाजपला का भाजपला का नाही घेतलं बैठकीत? हा.
भाजपने यापूर्वीच माझ्या माहितीनुसार अं, जाहीर केले की आम्ही स्वबळावर जिल्हा परिषद लढणार.
शिवेंद्र राजेंनी आज असं आवाहन केले की पालकमंत्री जिल्ह्याचे प्रमुख आहेत, त्यांनी महायुतीची बैठक बोलवावी आणि चर्चा करावी.
मग ठीक आहे ना, मग पालकमंत्र्यांनी बोलावं, आमची हरकत नाही.
मंत्री गोरेंच्या धक्क्यानं सर्व एकत्र झाला का तुम्ही?
नाही, तसं काही नाही. काय धक्का त्यांचा?
तर तुमच्या इथं नगराध्यक्षाचा पराभव झाला असेल,
त्यात गोरेंचा काय संबंध?
भाजपचे नेते ते
तिथं भाजपची पार्टी पूर्वीपासून आहेच ना, त्यात त्यांचा काय संबंध?
उद्या बैठक आहे तुमच्या,
मदन भोसले ती पूर्वीपासून भाजपमध्ये.
मग तुम्ही एकत्र लढणार का आता? जिल्हा परिषदेत एकत्र लढणार का दोघं जण?
आता चर्चा तर चालू आहे, बघूया चर्चेत काय निघतंय अजून फायनल.
तुतारीला बरोबर घेणार आहे का तुतारीला?
हे बघा, आता आम्ही दोघं तर बरोबर बस चर्चा केली, आताशी सुरुवात आहे. इलेक्शन काल परवा जाहीर झाले आहे, बघूया ना पुढे काय काय.
भाजपलाच का डावललं जाते जिल्ह्यात?
भाजपला कुठं गावात
मग त्यांना का नाही या बैठकीला बोलावलं?
आता जिल्ह्याचे पालकमंत्र्यांनी ब- बोलावं, आमची कुठे काय हरकत आहे कुणाची. चला येऊ का? नमस्ते.
आम्ही रे.
आबा एक मिनिट, आबा, आबा एक मिनिट, एक मिनिट आबा.